नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व आज आपण आपल्या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि शॉपमध्ये आज आपल्याला मस्त पूजा पिजा करायची, दुकानाला हार पीर लावायचा आहे. आता बघा, हे फुलं ते आणलेत आपण आणि हार करायला चालू आहे. आता आपण पूजा ते करणार आहोत आणि हार ते पण बांधणार आहोत. बघू आता पुढे. बघा, हे आपले फुलं आणलेले आहेत आणि हे आपले दुकान आहे. जर कोणती बॅटरी लागत असेल तर नक्की कॉल करा किंवा आपल्याला कमेंटमधून सांगा. हे बघा, यात आता हार ते बनवायला चालू आहे. हे सुई मस्तपैकी थोडेसे आपण आता हे बघा, बॅटऱ्या पूर्ण आणलेल्या आहेत. बॅटऱ्या आहे इकडं, सौर ऊर्जा प्लेट आहेत, झटका मशीन आहे, इन्व्हर्टर बॅटऱ्या आहेत, टू व्हीलर बॅटऱ्या आहेत, म्हणजे सगळं आपण ठेवलेलं आहे जवळपास. जर कुणाला काही लागत असेल तर नक्की सांगा आणि या नंबरवर, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आता आपण फटाके आपले हार ते झालेले आहेत बनवून. पहिला हार आपला त्या देवाला, त्या देवामुळं आज आपली दिवाळी होते. आणि नंतर आपल्या देवाला हार, आपल्या देवाला त्याला हार लावायचा. दुकान पण लावला आहे आपण हार. आता दुकानाचा हार बघू. हे आपले दुकान आहे. हे लागलेलं आहे आपल्या दुकानाला पण आता हार. नॉर्मली लावला, जास्त काय भारी लावलेलं नाही आहे ते पण आपल्या माळी त्या. आता अजून पूजा ते बाकी आहे. लाव ना, आपलंच आहे सगळं. हा काढ ना, बिल बुक आहे ते भैया, ते तर मी नाही. युवराज सिंग, युवराज सिंग. तुला नारळ फुटणार युवराज?
कुठलं?
अरे यार, बासकी पेटलं ना ते. हा, कसं असं कसं पेटीलच आहे.
फायनली पूर्ण आपलं आता लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि लक्ष्मीपूजन झालं आहे आपलं. आता हे बघा, दिवे फिवे लावले आहे सगळं आणि व्यवस्थितपणे सर्व पूजन ते झालेलं आहे एकदम नंबर एकपणे. हे बघा, हे पूजन झालेलं आहे आपलं. हे बॅटरी आहेत, हे आपले देव आणि हे आपलं पूजन ते व्यवस्थित पूर्णपणे पार पडलं आहे. फायनली पूजन फिजन सगळं झालेलं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कोणती जर बॅटरी लागली तर नक्की एकदा कॉल करा किंवा आपल्या बॅटरी शॉपला व्हिजिट करा. आपला पत्ता आहे अंबिका चौक, कॅनल रोड, बीड. धन्यवाद.